एमआयएमचे माजी खासदार imtiyaz jaleel यांनी शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांच्यावर अत्यंत गंभीर आरोप केले आहेत. शिरसाट यांनी अनेक ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांवर दबाव टाकला आणि जमिनी लाटल्या आहेत असा आरोप imtiyaz jaleel यांनी केला. यातील एक जमीन तर दलित समाजासाठी राखीव होती असा दावा देखील त्यांनी केला आहे. तर जलील यांनी केलेल्या आरोपांवर प्रतिक्रिया देताना ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार ambadas danve यांनीही शिरसाट यांच्यावर निशाणा साधला.
एका वर्तमानपत्राचे संपादक आणि पूर्वीचे एक वरिष्ठ पोलीस अधिकारी हे दोघं मिळून प्लॉटिंग करत आहे. 3000 इंटू 30,000 स्क्वेअर फीट केले तर 9 कोटी रुपये एकरची जागा झाली ती. सिद्धांत संजय शिरसाट आणि त्यांचा दुसरा मुलगा तुषार संजय शिरसाट यांच्या नावाने वर्ग 2ची सरकारी जमीन किती पैशात घेतली? 10 एकर जमीन 1 कोटी 10 लाख रुपयामध्ये.